येऊन त्यांचा सन्मान करण्यात यावा.
मायेची उबदार शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ असं हे सन्मानाचं स्वरूप असणार आहे. जय जय रघुवीर समर्थ. मान्यवरांचे खूप खूप आभार. आपण स्थानापन्न व्हावं. रुपाली, आता पुढचा फ्लो अर्थातच आपण
सर, सर.
या सन्मान होतोय समर्थ भक्त योगेश बुवा रामदासी यांच्यातर्फे. जय जय
जय जय रघुवीर समर्थ.
नाही, ते त्यांना मध्ये मध्ये येते ना.
जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. दिग्दर्शक निलेश कुंजीर सर यांचाही या ठिकाणी सन्मान करतायत श्री समर्थ भक्त योगेश बुवा रामदासी. आशीर्वादरूपी शाल आणि प्रसाद पुढे यावं प्लीज विनंती आहे. आशीर्वाद. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. यांचा या ठिकाणी सन्मान.
ऋतुजा देशमुख.
ऋजुता, हा, ऋजुता. आमच्या इथे ऋतुजा बोल. म्हणजे आमच्यापर्यंत जे पोहोचलं असं. निनाद कुलकर्णी sir, please. अरे मंडळ सज्जनगड आपले खूप खूप आभार व्यक्त करतोय की आपण इतक्या लांबचा प्रवास करून इथवर आलात आणि आम्हाला शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी सज्ज झालात, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कौतुक करतोय, आभारही व्यक्त करतोय. आणि ही संपूर्ण टीम एकापेक्षा एक दिग्गज मातब्बर कलावंत. मी सगळ्यांचंच कौतुक करतो, मात्र निर्माता म्हणून अभिनव विकास पाठक सर, त्याचप्रमाणे दिग्दर्शक म्हणून निलेश अरुण कुंजीर सर आणि आताच आपण ट्रेलर पाहिला, म्हणजे प्रत्येकाला माहिती होतं, थोडंफार माहिती कल्पना असेलच की अशी अशी अमुक अमुक भूमिका ही ही व्यक्ती करते. मात्र विक्रम गायकवाड सरांनी जी भूमिका वठवली आहे, सगळ्यांनीच अप्रतिम वठवली आहे. मात्र जितकं आम्ही ह्या ट्रेलरमध्ये पाहू शकलो आहे एक प्रेक्षक म्हणून, so sir, hats off to you. जरा मनापासून जोरदार टाळ्या. हा चित्रपट हंगामा करणार ह्यात तीळ मात्र शंका नाहीये. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांना मी विनंती करेन की आपणही येत्या 23 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणारा हा नवा कोरा मराठमोळा चित्रपट रघुवीर हा सिनेमा गृहात जाऊन आवर्जून पाहावा. धन्यवाद.
आज खूप आनंद होतोय की आज आमचा ट्रेलर लॉन्च झाला. येत्या 23 ऑगस्टला हा पिक्चर रिलीज होईल, संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यांना पाहायला मिळेल. पण मला आज ट्रेलर बघताना ते चिमणीच्या घरट्याची आठवण झाली. जवळपास 5-6 वर्ष आम्ही या चित्रपटावर काम करतोय. प्रत्येक वेळेस फिल्म रिलीज करायला गेलं की काही ना काहीतरी अडचण यायची, डेट पुढे जायची. म्हणजे एखाद महिन्यानी नाही, एखाद वर्षांनी डेट <laughs> पुढे जात होती. 2 वेळा तरी आपण फिल्म याआधी रिलीज करायचा प्रयत्न केला, पण काही ना काहीतरी अडचण येत होत्या. पण कौतुक वाटतं मला अभिनवचं आणि निलेशचं, त्यांनी खूप चिकाटीने जिद्द सोडली नाही. ते चिमणीचं घरटं किती वेळा तोडलं गेलं तरी आज फायनली त्यांनी ते कंप्लीट केलं आहे. आणि नक्कीच हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्राला बघायला मिळेल. समर्थांवरची माझ्या अंदाजाने ही पहिली फिल्म असणार आहे. समर्थांचं एवढं मोठं कार्य आहे, ते आजपर्यंत चित्रपटाच्या माध्यमातून लोकांपर्यंत नाही पोहोचलं. असं तर समर्थ हे सगळ्यांनाच ज्ञात आहेत. पहिलीच्या वर्गात एकदा मूल गेलं की मनाच्या श्लोकांपासूनच त्याच्या आयुष्याची सुरुवात होते आणि आता संपूर्ण महाराष्ट्रच त्यांचा जीवनपट पाहिल. आणि सगळ्यांचंच अभिनंदन आणि सगळ्यांनी हा चित्रपट 23 ऑगस्टपासून आवर्जून बघा. Thank you so much. त्या एक म्हणजे आपण आता 1600च्या काळातल्या समर्थांनी कशी माणसांना स्वावलंबी होण्याचा आणि व्यायाम करण्याचा ह्या सगळ्या गोष्टीचे सल्ले देतो. पण आज 2018-19 साली जेव्हा आम्ही शूट करत होतो तेव्हा त्या वाडा नावाच्या गावात आम्ही शूट करत होतो, तेव्हा एक जाणवलं की आपण कधी कधी आपल्या पूर्वीच्या काळातल्या संतांनी असेल, एवढं आपलं संत परंपरा असलेला महाराष्ट्र, पण त्यांनी जे ज्ञान ठेवलं एवढं सगळं ते लोकांपर्यंत पोहोचवू शकत नाही. कारण एक सीन होता जिथे समर्थ जेवायला बसलेले असतात, तर तिथलाच एक आदिवासी मुलगा होता माझ्या मते, आणि त्या मुलाने हात लावला नाही, त्याला कळलं नाही हे नक्की काय असतं.
त्या गावामध्ये श्रीखंड हा प्रकार काय असतो, हा खायचा असतो की नाही हेच त्याला माहिती नव्हतं. तो म्हणत होता ही खायची गोष्ट नाही, तुम्ही काहीतरी फसवून पांढरं पांढरं काहीतरी ओलं काहीतरी आणलंय, त्याने खाल्लं नाही. तर मला असं वाटतं की असे खूप म्हणजे असे विनोदी प्रसंग आहेत, पण हा चित्रपट तो नाही विनोदी प्रसंग सांगायचा म्हणून मी हा प्रसंग सांगितला. पण असे खूप छान वाईट चांगले सगळे अनुभव आले आम्हाला.
हाच एक मोठा आनंदाचा भाग होता, कारण रामदास स्वामी हे आपल्या घराघरात आहेत. लहानपणापासून मी माझ्या कानावर दासबोध पडलेला आहे, मनाचे श्लोक करुणाष्टक तर आपण म्हणत आलेलो आहे लहानपणापासून. परंतु दुर्दैव हेच आहे की 350-400 वर्षांपूर्वी एक असं व्यक्तिमत्व होऊन गेलं. आज जितक्या पद्धतीने ते लोकांपर्यंत पोचणं आवश्यक आहे तितकं ते पोचलेलं नाही आहे. आणि म्हणूनच या चित्रपटाच्या एक छोटासा भाग होताना सुद्धा मला खूप अभिमान वाटत होता, आनंद वाटत होता. आणि या निमित्तानं समर्थ रामदास स्वामींचं कार्य, खरं कार्य, त्यांचं खरं साहित्य, जे संत साहित्य म्हणून केवळ भक्ती रचना म्हणून आपण त्याला एका बाजूला ठेवू शकत नाही, अतिशय फिलॉसॉफिकल, प्रॅक्टिकल सोशलिझम ज्याच्यामध्ये आहे, अशा प्रकारचं काव्य ज्यांनी रचलं, अतिशय सशक्त असं ते काव्यही आहे. काव्यगुण म्हणून पण ते फार अप्रतिम आहे आणि विचार म्हणून तर आहेच आहे. तर ते पुन्हा एकदा लोकांसमोर मांडलं जाणं, लोकांपर्यंत पोहोचणं, दुर्दैवानं आजही 1600 काळातली परिस्थिती आजही आजूबाजूला जर दिसत असेल तर यासारखं दुर्भाग्य नाही. आणि म्हणून आपल्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणाराही या चित्रपट असेल याची मी आपल्याला ग्वाही देतो. आणि या चित्रपटाच्या माध्यमातून पुन्हा एकदा जय जय रघुवीर समर्थ आणि समर्थ रामदास स्वामींचं कार्य, त्यांचा संघर्ष लोकांपर्यंत पोहोचेल याचा आणि छोटासा मी भाग आहे याचा खूप आनंद आहे. Thank you.
समर्थांच्या मातोश्री राणूबाई ही व्यक्तिरेखा मी साकार करते. आणि आई म्हणून नारायणाने आईला खूप त्रास दिलाय, पण नारायणा नारायणा करत फिरत असायची ती. पण नारायण जर का राणूबाईंना सोडून गेला नसता तर विश्वाला जे मिळालंय ते मिळालं नसतं. त्यामुळे आज मी असं म्हणू शकेन की नारायण निघून गेला हे विश्वासाठी गरजेचं होतं. आणि त्यात काय काय घडलंय हे आपण चित्रपटातच बघूया. धन्यवाद.
मला वाटतं देशमुख, गायकवाड आणि दातार यांनी समर्पक शब्दात सगळं सांगितलेलं आहे. मी काही आणि समाजामध्ये भंपकता जी असते ना ती अजूनही चालूच आहे, त्याच्यामुळे ती बाजू मी सांभाळलेली आहे ॲज अ कॅरेक्टर. त्याच्यामुळे मला वाटतं जय जय रघुवीर समर्थ.
बाकी सगळे तर आता चित्रपटाबद्दल खूप बोलले, पण मला महत्त्वाच्या काही लोकांबद्दल बोलायचं आहे की सज्जनगडा योगेश बुवा आहेत किंवा सज्जनगडातले सगळेच जे काही आहेत, मकरंद बुवा आहेत, बाकी सगळ्यांनी एवढी मदत केलेली आहे. आणि आपण बोलतो ना की त्याच्यामुळे जे काही खरं आहे किंवा जे काही सत्य आहे ते मांडण्यासाठी महत्त्वाचं जे काही समर्थांबद्दल माहिती आहे ते आम्हाला काही तसं मनाचे श्लोक आणि काही गोष्टी सोडल्या तर तसं काही माहीत नव्हतं फ्रँकली. तर एवढा अभ्यास करायला मिळाला ना, ते खूप महत्त्वाचं वाटतं मला. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट असते, जसं विक्रम सर बोलले की रिलीजसाठी जे काही सगळ्यांनी जे काही आता प्रयत्न झालेले आहेत त्यामध्ये ज्यांनी हेल्प केली मी त्यांची नावं घेईन, कारण आता जसा हा वैभव आहे किंवा किरण सर आहेत आमचे, किरण बडगुजर जे को प्रोड्युसर आहेत, ते खूप महत्त्वाचे आहेत. आणि आता खुशी ॲडव्हर्टायझिंग यांनी आम्हाला सपोर्ट केला आणि सिनेपॉलिस आपल्याबरोबर आहे, ते मला जास्त महत्त्वाचं वाटतं बोलणं, कारण त्यामुळे आज फिल्म लोकांसमोर येते. कारण आम्हाला बाकीचं महत्त्वाचं वाटतच नव्हतं. लोकांना समर्थ कळणं यासाठी फिल्म बाहेर येणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर त्याचं काय घडेल काय होईल ते सगळ्या लोकांच्या हातात आहे, पण ते कार्य पोहोचलं पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे काय आहे. आणि पुढेही हे खूप महत्त्वाचं म्हणजे उपयोगी पडणार आहे, आयुष्यभर पूर्ण होणारी ही गोष्ट आहे. त्यामुळे ही यावी हे आम्ही सगळ्यांचंच, आमच्या सगळ्यांचे प्रयत्न होते, आज ते सफल होत आहेत. त्याबद्दल त्यांचे जे कोणी आमच्या पाठीशी आहेत त्या सगळ्यांचे आभार. Thank you.
जय raghuveer समर्थ. मीडिया असणाऱ्या सर्व व्यक्तींच्या चरणी वंदन करतो. विशेष करून ज्या लोकांनी समर्थांची भूमिका, समर्थांच्या आईची भूमिका, वीणास्वामींची भूमिका, बाकी सगळ्या जणांची भूमिका ज्यांनी साकारली, आमच्या मनामध्ये इतका भाव आहे समर्थांबद्दल की जी ही भूमिका साकारतात ना, आमच्या ते समर्थच दिसतात आम्हाला समोर. तर ही भूमिका साकारणं खूप अवघड आहे, कारण समर्थांच्या त्या भावविश्वामध्ये उतरावं लागतं. आपण भौतिकदृष्ट्या बाह्यांगाने आपण बघतो ते एखादा ऍक्टर त्या परिस्थितीत वावरतोय, पण त्या ऍक्टरने ती भूमिका साकार करण्यासाठी म्हणून त्याला समर्थांच्या भावविश्वात उतरावं लागतं. आणि ते भावविश्वात उतरलेलं व्यक्तिमत्व आम्ही समोर बघितलं असं मला वाटतंय. ज्यांनी त्यांना भावविश्वात उतरवलं ते उतरायला तयार आहेत, पण ते उतरवावं लागतं. ते श्री कुंजीर सर आणि बाकी सगळी टीम, आणि हे टीम दिसतात, बरेच जण मागे कार्यरत असतात, कारण आम्ही बघितलंय काही ठिकाणी हे कार्य करत असताना. तेव्हा त्या सगळ्या टीमने भरपूर परिश्रम घेतलेत. साकारल्यानंतर लोकांसमोर आणण्यासाठी पण बरेच परिश्रम घ्यावे लागलेत, म्हणजे त्यातही अनेक मंडळी उतरलेली आहेत. तेव्हा या सगळ्यांना माझ्या खूप शुभेच्छा आहेत. मी काय सांगू, समर्थचरणी मी प्रार्थना करू शकतो. खूपच छान वाटलं बघून, समाधान वाटलं. समर्थांचं कार्य प्रचंड आहे आणि सगळंच्या सगळं 2 तासात 3 तासात आणणं त्या मानाने खूप उत्तम केलेलं आहे. म्हणजे आजपर्यंत हा एफर्ट करण्याचा कोणी प्रयत्नच केलेला नव्हता, तो ह्यांनी साकारलाय. खूप मोठं काम आहे. ह्या निमित्ताने समर्थांनी काय समाजाला दिलंय हे समाजासमोर परत येणार आहे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. समर्थ सेवा मंडळातर्फे खूप खूप शुभेच्छा आपल्या सगळ्यांना. आणि एवढंच मी बोलतो, फार काही बोलू शकत नाही. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.